पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल यामुळे राज्यभरात प्रसिद्ध झालेले शिंदे सेनेचे नेते शहाजीबापू पाटील यांनी सांगोल्यात धुरळा केला. सांगोल्यात शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापूंना एकाकी पाडण्यात आलं. भाजप, शेकाप आणि दीपक साळुंके एकत्र आले, मात्र ही आघाडी सांगोल्याच्या शहरवासियांना पसंत पडली नाही आणि बापूंनी मैदान मारल्याचं दिसून आलं. शिवसेनेचे 15 नगरसेवक तसेच नगराध्यक्ष आनंद माने यांना मिळालेले 5,500चं लीड बापूंची शहरातील पकड दाखवून देणारं ठरलं आणि याचीच दखल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही घेतली असून पहा काय म्हणाले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
काही लोक म्हणायचे शिवसेना ठाणेपुरती आहे, काही लोक म्हणायचे मुंबईपुरती आहे, पण आता शिवसेना चांदा ते बांद्यापर्यंत सिद्ध झाली आहे. शिवसेनेचे जिथं आमदार नाही तिथेही आपल्या नगराध्यक्ष लोक निवडून आले, नगरसेवक निवडून मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत. आता माझ्याकडे आकडा जो आलाय तो जवळपास 62च्या पेक्षा जास्ती आहे आणि आणखी जे आपले आणखी लढलेले आहेत आपल्या शिवसेना पुरस्कृत जवळपास 70 पेक्षा जास्ती नगराध्यक्ष या Maharashtra मध्ये आपले. शहाजी बापूला सगळ्यांनी चक्रव्यूहात पकडला होता, पण ते चक्र भेदून शहाजी बापूंनी सगळ्यांना आडवं करून टाकलं. शहाजी बापू एकदम ओके. खोपोली सगळ्या आणि मोहोळ आहे, काटोल, चिपळूण, कोकणामध्ये तर वन साइड झालं सगळं. की तुम्ही विजय मिळवलेला हा अतिशय ऐतिहासिक आहे आणि म्हणून नकली सब घर पे बैठे हैं, असली मेरे सामने बैठे हैं.